नमस्कार, मी प्रियंका. शंखनाद न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. सुरुवातीला आजच्या मुख्य बातम्या. Gramayan Pratishthan चार भव्य प्रदर्शनानंतर पाचवे विदर्भातील वैशिष्ट्यपूर्ण ग्रामायण सेवा प्रदर्शन दोन हजार तेवीस बावीस ते सव्वीस डिसेंबर या काळात रामनगर मैदान, रामनगर येथे आयोजित आहे. नागपूर महानगरपालिका आणि पश्चिम नागपूर नागरिक संघ यांच्या संयुक्त सहकार्याने हे भव्य आगळेवेगळे प्रदर्शन साकार होत आहे, अशी माहिती अनिल सांबरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. त्यांनी सांगितले की या प्रदर्शनामध्ये तीन भाग आहेत. अन्नपूर्णा खाद्य दालन, भारतीय पारंपरिक कारागीर कलाकार यांच्यासाठी आर्टिझन गॅलरी, सेवा संस्था, एन जी ओ, छोटे उद्योजक, स्टार्टअप, शेतकरी, महिला यांच्याकरिता सेवा दालन. लोकल ते वोकल करण्यासाठी या प्रदर्शनाचे आयोजन ग्रामायण प्रतिष्ठान करीत असते. सेवा प्रदर्शनात ग्रामीण भागातील तसेच स्वनिर्मित उद्योजकांना प्रथम संधी दिली जाते. वीस ते पंचवीस हजारावर ग्राहक प्रदर्शनाला भेट देतात. चोखंदळ ग्राहक आणि भक्कम विक्री हे ग्रामायण सेवा प्रदर्शनाचे एक वैशिष्ट्य. पाच दिवस भरगच्च कार्यक्रम असतील. प्रदर्शनादरम्यान जुगाडू इंजिनियर स्पर्धा, महिला मंडळ स्पर्धा, ज्येष्ठ नागरिक समाज योद्धा स्पर्धा, सुवर्ण महोत्सवी जोडप्यांचा सत्कार अशा स्पर्धा घेण्यात येतील. प्रदर्शनाच्या ठिकाणी सर्व प्रकारचे वेस्ट कलेक्शन करण्यात येणार आहे. सुमारे एकशे चाळीस स्टॉल यावर्षी प्रदर्शनात राहणार आहेत. सेवा संस्था व समाजकार्य महाविद्यालय सेवा संस्था प्रतिनिधी आणि समाजकार्य महाविद्यालयाचे प्राचार्य प्रतिनिधी यांच्यासाठी बावीस डिसेंबर रोजी उद्घाटनाच्या कार्यक्रमानंतर लगेच संवाद सत्र आयोजित केले आहे. दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी उद्योजक कारागीर यांच्याकरता एम एस सीच्या सहकार्याने दिवसभराच्या कार्यशाळेचे आयोजन केले आहे. चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी वेळ दुपारी बारा ते दोन वाजून तीस मिनिटांनी सेंद्रिय कृषी, जलसंधारण व पर्यावरण कार्यकर्ता, नागपूर जिल्ह्यातील ग्रामपंचायतींमध्ये नवीन निवडून आलेले ग्रामपंचायत प्रतिनिधी, सेंद्रिय शेती प्रयोग व प्रचार करणारे कार्यकर्ता तसेच स्वच्छता व पर्यावरण क्षेत्रात काम करणाऱ्या संस्था व व्यक्ती तसेच ग्रामीण भागातील पाणी व्यवस्थापन व पाणी जिरवण्याच्या पद्धती, जंगल व कृषी संबंध इत्यादी विषयांवर तज्ज्ञ व कार्यकर्ता यांच्यात संवाद होतील. दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीसला दुपारी दोन वाजून तीस मिनिटांनी प्रदर्शन स्थळावर महिला मंडळांसाठी समयस्फूर्ती भाषण स्पर्धा होईल. या स्पर्धेनंतर उपस्थित महिलांसाठी वैयक्तिक प्रश्नमंजुषा स्पर्धा होईल व पुरस्कार दिले जातील. सामाजिक क्षेत्रात सक्रिय नेतृत्व करणाऱ्या निवडक पाच महिलांचा सत्कार यावेळी करण्यात येईल. पंचवीस डिसेंबर हा दिवस ज्येष्ठांसाठी राखून ठेवण्यात आला आहे. या दिवशी गतिमान व स्वस्थ ज्येष्ठ ही जलद चालण्याची स्पर्धा, प्रश्नमंजुषा स्पर्धा आणि समयस्फूर्ती भाषण स्पर्धा अशा तीन स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. या दिवशी पंच्याहत्तर वरील वर्षावरील पुरुष आणि सत्तर वर्षावरील महिला ज्या सातत्याने समाजकार्यामध्ये सक्रिय आहेत अशा निवडक तीन ज्येष्ठ समाजयोद्धांचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात येणार आहे. ग्रामायण प्रतिष्ठान जुगाडू इंजिनियर स्पर्धा दुसऱ्या वर्षी पण आयोजित केली आहे. ग्रामायण प्रतिष्ठान समस्यांवर उपाय शोधण्यासाठी सर्जनशील जुगाडू इंजिनियर्सचा शोध घेत आहे. बक्षीस समारंभ दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी दोन वाजून तीस मिनिटांनी होणार आहे. पाश्चात्य संस्कृतीतलं मुलं निरोगी राहावे या उद्देशाने आंतरराष्ट्रीय मिलेट्स वर्षानिमित्त ग्रामायण प्रतिष्ठान नागपूरच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांसाठी मिलेट आहार प्रश्नमंजुषा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेत अकरा शाळांनी सहभाग घेतला. प्रश्नमंजुषा दोन भागात घेण्यात आली. पहिला स्तर म्हणजे मुलांना वीस प्रश्न असलेली पर्यायवाचक प्रश्नपत्रिका देण्यात आली. प्रत्येक शाळेतून दहा मुलं निवडण्यात आली. त्या मुलांना व शिक्षकांना शंभर रुपयाचे फूड कुपन देण्याचे ठरले. त्या मुलांसाठी पुन्हा एक ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली. त्या शंभर मुलांमधील तीन मुलाची निवड करण्यात आली. त्या मुलाचा सत्कार ग्रामीण प्रदर्शनात तेवीस तारखेला करण्यात येणार आहे. गोंडवाना विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रशांत बोकारे हे समारोप प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहतील. या प्रसंगी नागरिकांनी मोठ्या संख्येने प्रदर्शनाला भेट देऊन स्थानिक उद्योजकांचा उत्साह वाढवावा असे आवाहन ग्रामायण प्रतिष्ठानने केले आहे. पत्रपरिषदेला ग्रामायण प्रतिष्ठान अध्यक्ष अनिल सांबरे, सचिव संजय सराफ, पश्चिम नागपूर नागरिक संघाचे अध्यक्ष रवी वाघमारे, राजू काडेले, चंद्रकांत रागीट, अनुराधा सांबरे, रमेश लालवाणी, मंजुषा रागीट, सुरेखा सराफ, डॉक्टर प्रकाश गांधी, जयश्री अलकरी, प्रशांत बुजोने, राजेंद्र काडे, मिलिंद गिरीपुंजे, नरेंद्र गिरीधर, किशोर केडापुरे, माधुरी केलापुरे, विलास खनगन यांची उपस्थिती होती. कॅमेरामॅन सचिनसह प्रियंका ठाकरे, शंखनाद न्यूज, नागपूर.
मी अनिल सांबरे, ग्रामायण प्रतिष्ठानचा अध्यक्ष आहे. आत्ता आपण बावीस ते सव्वीस डिसेंबर असं ग्रामायणचं सेवा प्रदर्शन दोन हजार तेवीस रामनगरच्या रा मैदानावर होत आहे. त्याची माहिती देण्यासाठी आजची पत्रपरिषद होती. पाच वर्षापासून ग्रामायण सेवा प्रदर्शन आपण दरवर्षी आयोजित करतो. कोरोनामध्ये दोन वर्षे होऊ शकलं नाही. मागे पडलेला जो वर्ग आहे, छोटे एन जी ओ, छोटे उद्योजक, कास्तकार, महिला, बचत गट, सेवाभावी संस्था, शैक्षणिक संस्था यांचं काम समाजासमोर आणणं, त्यांच्यावर प्रकाश झोत पडणं याच्यासाठी ग्रामायण या प्रदर्शनाचं आयोजन करीत असतं. प्रदर्शनची वेळ ही पूर्ण दिवसभर म्हणजे सकाळी अकरा ते रात्री नऊपर्यंत राहणार आहे आणि प्रवेश निःशुल्क आहे, कोणत्याही प्रकारचं शुल्क याला नाही. त्यामुळे आपण सर्वांनी यावं आणि या प्रदर्शनाला भेट द्यावं, मनसोक्त खरेदी करावी आणि लोकल व्होकल करण्यासाठी हे प्रदर्शन आहे. त्यामुळे तो भाव लक्षात घेऊन आयोजकांचा पेक्षा जे सहभागी झालेले उद्योजक आहे, नवीन नवीन पिढी आहे, त्यांचा उत्साह वाढवावा एवढी माझी नम्र विनंती आहे.
माझं नाव संजय गोविंदराव सराफ, ग्रामायणचा मी सचिव आहे. या कार्यक्रमाकरता जितक्या दुरून ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणामध्ये आर्टिझन्स येऊन राहिले, अतिशय लहान लहान उद्योजकांनी आपल्याकरता एक महिन्यापासून काही ना काही तयारी करून आपल्या सेवेमध्ये काही प्र प्रॉडक्ट आणावे याची तयारी करून राहिले आणि सामाजिक कार्यकर्ते आपले विचार ऐकण्याकरता, आपल्याशी संपर्क करण्याकरता आतुर असणाऱ्या संस्था या ठिकाणी आपल्या स्टॉल लावून राहिल्या. आपण मोठ्या संख्येमध्ये या प्रदर्शनाला भेट द्यावी आणि मागील चार वर्षा ज्या प्रकारे प्रचंड प्रतिसाद ग्रामायणच्या प्रदर्शनाला नागरिकांनी दिला तो आपण सगळ्यांनी याही वेळेस द्यावा अशी ग्रामायणची सचिव म्हणून माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे. कार्यशाळा हा ग्रामायणचा स्थायी स्वभाव आहे. प्रदर्शन काळामध्ये सुद्धा दोन प्रकारच्या कार्यशाळा आहेत. प्रदर्शन काळाशिवाय पण आपण अनेक कार्यशाळा या वर्ष गेल्या वर्षभरात केल्या आहे, पुढच्याही काळात कार्यशाळा चालतील. प्रदर्शन काळामध्ये इको फ्रेंडली पॅकेजिंग या विषयावर एक कार्यशाळा आहे. तसंच प्रदर्शनाच्या काळामध्ये माझा बगीचा माझा आनंद आणि माझं आरोग्य, बगीचा हा शारीरिक मानसिक दोन्ही आरोग्य देणारा विषय आहे, त्यामुळे त्या विषयावर सुद्धा कार्यशाळा होणार आहे. कंपोस्टिंगपासून वेगवेगळ्या झाडांची माहिती, मेडिसिनल प्लांट घरामध्ये कसे लावावे याची माहिती, अशी कार्यशाळा या काळामध्ये आपली होणार आहे.
तर हे होतं आजचं बातमीपत्र. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात.
सत्याहत्तर वर्षापासून आयुर्वेद सेवेत असलेली शिवशंकर आयुर्वेदिक एजन्सी अनुभवी वैद्य डॉक्टरांद्वारे जटिल किरण रोगांवर विशेषतः आयुर्वेदिक उपचार उपलब्ध आहे. सर्व नावाजलेल्या कंपन्यांची औषधं आणि सर्व प्रकारची जडीबुटी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठीही अनेक प्रकारची औषधं मिळवण्याचे एकमेव विश्वसनीय स्थान. आमच्या इथे सगळ्या प्रतिष्ठित कंपन्यांचे औषधी उपलब्ध आहे. मग वाट कोणाची बघताय? आत्ताच भेट द्या शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक. आमचा पत्ता आहे योग कॉम्प्लेक्स, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटलच्या समोर, महाजन मार्केट जवळ, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपूर.
संपर्क साधा शहाऐंशी शून्य पाच चोवीस पन्नास ऐंशी, लँडलाईन नंबर शून्य सात बारा पंचवीस सदुसष्ट चौऱ्याहत्तर सात.